कशा आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, मी काल ना एक माझ्या मैत्रिणीच्या घरी गेले होते. तिच्या घरी गेले तर तिने मला लय रिक्वेस्ट केली होती की चल तू माझ्या घरी ये, येतच नाही तू माझ्या घरी. तर गेले मी तिच्या घरी. मी एकतर कधी कोणाच्या इथं जात नाही. तुम्हाला माहिती, माझ्या व्हिडिओमध्ये बघतच असताना तुम्ही की मी कुठे गेले, कोणासोबत व्हिडिओ बनवल्यात, कधीच नाही. काल तिचे सगळं गेले होते, पण ती काही सोशल मीडियावरती एवढी नाही आहे. तर ते चल म्हणली मला, आणि वेळ होता थोडासा, कामातून लवकर सुटले आणि गेले. हां, गेले तर मला एवढं समजून सांगत होती ती, हे सोशल मीडियाचा नाद सोड, तुला कमेंट लय खराब येते, तर बदनामी करते लोक. हां, म्हणजे असं काय वेगळं सांगितलं नाही तिने, चांगलंच सांगितलं मला की तू नको सोशल मीडियावरती राहू. पण कसं आहे, मी खूप वर्ष झालं टिकटॉकपासून सोशल मीडियावरती आहे, पण आता नाही सोडू शकत मी सोशल मीडिया. म्हणजे मला व्हिडिओ बनवायची सवय लागली ना आता, हां, तर नाही सोडू शकत मी. आणि मी काम करते, असं काय नाही की मी लोकांना छान दिसावं म्हणून व्हिडिओ बनवते. तर कुठंतरी तिच्या शब्दातून असं चांगली आहे ती, मी वाईट नाही म्हणत तिला. कुठंतरी तिच्या शब्दातून असं वाटत होतं की मला गलत ठरवते ती, पण असं काय नाही आहे, तसं काय नाही. खूप बायका आहेत सोशल मीडियावरती, ज्यांच्या मनामध्ये म्हणजे अशी वाईट खराब येणार ना, त्यांच्याच मनामध्ये येणार, चांगल्या लोकांच्या मनामध्ये नाही येणार. आणि अजून एक विषय की तिने माझ्या परिस्थितीबद्दल विचारलं की तुझा नवरा काय काम करतो, तू काय काम करते, तुझा नवरा घरीच असतो का, बघ माझ्याकडे एवढं आहे, हां, गाडी आहे, बंगला आहे, हे आहे, ते आहे, सांगत गेली. पण कसं असतं, ते तकदीराचा खेळ आहे, तकदीराचा खेळ आहे. पहिले दिवस पण आपण विसरू नाही कधी. पहिले आपण दिवस कसे काढले ते पण विसरू नाही. आणि एखादा गरीब आपल्या दारात आलं ना, त्याला कधी ना असं तिच्या मनाला लागन असं कधी बोलू. एखादा गरीब कुणी पण आपल्या दारात आलं, कधीच त्याच्या मनाला वाईट वाटन असं कधी बोलू नाही. अहो, काय सांगता येतं कोणाचे दिवस कसे पलटी होतात ते, खरं आहे का नाही? हां, दिवस पलटी व्हायला वेळ नाही लागत, पण कोणाचा अपमान करू नाही कधी. हां, तुमचं चांगलं परिस्थिती चांगलं, देवाने अजून तुम्हाला द्यावा, अजून उंचावर जावा तुम्ही.
चांगले कर्म आहे तर तुम्ही चांगलंच राहायचं. गरिबाला कधी पहिले दिवस कधी विसरायचे नाहीत. खरं आहे का खोटं आहे मला सांगा मित्रांनो, काही चुकीचं बोलले का मी तुम्हाला? काहीच नाही. पण मला ना हे असं कोणी बोललं ना नाही आवडत मला. माणूस तिथून माणूस, गरीब श्रीमंत हे काय? हां, अरे तुमचा पैसा तुमच्यापाशी, तुमची श्रीमंती तुम्हाला. तुमच्या दारात एखादा गरीब आलं तर तुम्ही त्यांना ह्या भाषेमध्ये नाही बोलू शकत. काय वाटतं तुम्हाला? काही चुकीचं बोलले का मी? मला नाही आवडत ते. खूप राग येतो अशा लोकांचा मला, कारण की गरीब परिस्थिती काय आहे ना हे मला माहिती आहे. मी दिवस काढले तर आता चांगलं आहे, तसं विषय नाही आहे, पण ह्याच्यापेक्षा पण दाऊट दिवस होते माझे. मी कसे दिवस काढलेत मला माहिती आहे. एक दिवस असा होता ना तर अन्न शिजत नव्हता घरामध्ये, असा टाईम होता, पण त्यातून पार पडले मी. म्हणून तुम्ही हे बोलू शकत नाहीत. लक्ष्मी आहे ती कधी येईन आणि कधी जाईन तपास पण नाही लागणार. त्याच्यासाठी तिचा ना सांभाळूनच वापर करायचा, लक्ष्मीचा सांभाळून वापर करायचा आणि आपल्या जहागिरीचा फुगिरीचा पण सांभाळूनच वापर करायचा. जास्त आपल्याकडं आलं तर नाही दुसऱ्याला असं वाईट वाटण्यासारखं बोलावं. परिस्थिती आहे ती सांगून येते का? आपल्या मनासारख्या सगळ्या गोष्टी होत्यात का? नाही होत ना. मला सांगा कमेंटमध्ये की मी काही चुकीचं बोलले का? आणि हां, एक मी तुला वाईट बोलते असा विषय नाही आहे. एक तर मी कोणाच्या दारात जात नाही. माझं घर, मुलं आणि काम आणि नवरा आणि मी. मी सख्याच्या ते दारात जात नाही. मला नाही आवडत कोणाच्या दारात जायला. लईच अंतःकरणातलं की लईच जवळच आहे आपल्या, तर मी जाणार. जाणार म्हणजे असं राहायला एका दिवशी मुक्कामाला नाही कुठं. आपलं तात्पुरतं गेलं, 2 मिनटं बसलं, आलं, असं आवडतं मला. मला जास्त श्रीमंत माणसं जास्त आवडत नाहीत. मला गरीब लोकच आवडतात, माझ्यासारखेच. आणि त्यांना मला एवढं मनापासून बोलू वाटतं. आलं लक्षात? श्रीमंताला खेटाय जात नाही मी कधी.